Akole taluka education society बचाव समितीच्या व- वतीनं आज अकोल्यामध्ये ही बैठक घेण्यात येत आहे आणि त्या बैठकीसाठी उपस्थित सर्व पक्षीय नेते, सर्व तालुक्यातील उपस्थित ह्या akole तालुका एज्युकेशन सोसायटीचे हितचिंतक आणि उपस्थित इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडिया सर्वांचं उपस्थितीबद्दल पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. खरं तर दोन हजार बावीस साली आपण एक आंदोलन केलं होतं. आधी पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर आंदोलन केलं आणि त्यानंतर जी काही चर्चा झाली आणि त्यातून लेखी स्वरूपात त्यावेळेला अशोकराव भांगरे साहेब होते, तिकडनं पिचड साहेब होते, ह्या सगळ्यांनी त्यावेळी एक बैठक झाली. त्यावेळी विजूभाऊ आणि सगळी मंडळी उपस्थित होती आणि त्यावेळेला एक सकारात्मक सगळं काही लेखी स्वरूपात दिलं गेलं आणि त्यावरती संस्थेचे अध्यक्ष किंवा चीफ ट्रस्टी म्हणून पिचड साहेबांची स्वाक्षरी आहे. त्यावेळेला त्यांनी जे सांगितलं होतं त्याची अंमलबजावणी व्हावी हाच आमचा मुख्य हेतू आहे. त्यांनी पहिलं सांगितलं होतं की लोकशाही मूल्यांना आधारित ही घटना बनवली जाईल. दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, बाह नाईकवाडी, त्याचबरोबर यशवंतराव भांगरे, बुवासाहेब नवले असे त्यावेळेची ज्या काही मंडळी असतील, त्यानंतर भाऊसाहेब हांडे, ही सगळी मंडळी होती. आणि त्यांनी ही जी akole तालुका एज्युकेशन सो सोसायटीची संस्था स्थापन केली, कॉलेज सुरू केलं आणि कॉलेजचा जो काही भरभराट आहे ती पण चांगली झाली, कारण गुणवत्ता तशी होती. नंतरच्या काळात पिचड साहेबांची त्या संस्थेमध्ये एंट्री झाली, त्यानंतर त्यांनी वैभवरावांची एंट्री करून घेतली, बाकी सगळेच गायकर साहेब होते, गिरजाजी बुवा होते. परंतु आज परिस्थिती काय आहे तर त्यातले मला वाटतं जवळजवळ दोनच का जे कायम ट्रस्टी आहेत, विश्वस्त आहेत ते आहेत. आणि गायकर साहेबांचा जो राजीनामा आहे तो तांत्रिकदृष्ट्या मंजूर नाही, तो कोर्टात तो विषय प्रलंबित आहे. आणि मग अशा वेळेला जर ही संस्था चालवणारे जे माननीय मधुकर पिचड साहेब आहेत त्यांनी जे काही लेखी स्वरूपात दिलं होतं याची अंमलबजावणी करणं हे आता जे कोणी दोन विश्वस्त आहेत त्यांचं पहिलं काम आहे. ते तसं न करता सरळ सरळ त्याच्यात धुळफेक करून आता कार्यकारी विश्वस्त म्हणून दोघांमध्येच एकाची निवड करतायत, त्याच्यातही एकाचा त्या घटनेला विरोध आहे. सूचक अनुमोदकच नाही तुमच्याकडं. म्हणजे मला वाटतं लोकशाही मूल्यांना जर आधारित धरलं तर पहिल्यांदा ज्या जागा झाल्या ते कायम विश्वस्त भरले पाहिजे आणि त्यांना विचारून परत मग कार्यकारी विश्वस्त, आणि तोही त्या संस्थेला चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकेन, गुणवत्ता संस्थेची पाळू शकेन, शिक्षणाची गुणवत्ता पाळू शकेल अशा माणसाच्या हातात कारभार पाहिजे. हा सरळच आहे ही हेतू आहे. आणि म्हणून त्यावेळेला पिचड साहेबांनी जे लेखी स्वरूपात दिले किंवा त्यावेळेला जी बैठक झाली त्यावेळेला त्या कमिटीमध्ये परत एक कमिटी गठीत करायचं, पुढं जायचं असं सगळं ठरलं होतं. त्यातला विजय भाऊ आणि मी तर स्वतः इथं उपस्थित आहे. आणि मग हे सगळं झालंच पाहिजे. शेवटी ही संस्था ज्या वेळेला दादासाहेब रुपवते आणि त्यांच्या सहकार्यांनी काढली तर ह्या akole तालुक्यामध्ये शिक्षणाच्या संधी किंवा शिक्षण चांगल्या प्रकारे दिलं जावं म्हणून हे सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज निर्माण झालं. आणि आज मी पाहतोय की यामधले बाकीचे जे त्यावेळेचे यशवंतराव भांगरे, दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, भा नायकवाडी, बुवासाहेब नव भाऊसाहेब हांडे ह्यापैकी कुणीच आमची घराणेशाही चालावं म्हणून कोणी इंटरेस्टेड नाही आहे. या सगळ्यांचं म्हणणं आहे का तिथं गुणवत्तेसाठी जे काही तुम्हाला कायम विश्वस्त आणायचे ते आणले गेले पाहिजे. आता इथं उत्कर्षाताई पण उपस्थित आहे. परंतु हे मला वाटतं काहीतरी खाजगीकरणाकडं बऱ्याच दिवसापासून ह्या संस्थेची वाटचाल होती आहे. आणि मग ह्या संस्थेमध्ये ज्यांच्या भावना गुंतलेल्या ती सगळी लोकं दुखावली गेलेत. ही विडी कामगारांनी याच्यासाठी स्वतःचा रुपया रुपया मोजलेली, पै पै मोजलेली आहे. भाजी बाजारातून भाजी बाजारात बसणाऱ्या ज्या श्रमजीवी जी मंडळी आहे त्या कष्टकऱ्यांनी याच्यासाठी रुपया रुपया दिलेला आहे. बाकी काही त्या काळातले जे शेटजी असतील ह्या लोकांनी दिलेलं आहे. म्हणजे हे लोकांच्या सहभागातून ही संस्था उभी झाली आहे. आणि आज मात्र तुम्ही रितसर याच्याकडे काय करताय तर आपल्या मर्जीनं भरती करायची, लोकांकडनं पैसे गोळा करायचे, बांधकामं झाली तर त्याची माहिती सभासदांना द्यायची नाही किंवा दिली तर त्यांचा हस्तक्षेप नको. हे लोकशाहीला कुठंच पूरक नाही आहे. आणि मनकर साहेब, आता तुम्हाला माहीत आहे की नवीन जे काही आता कायद्यामध्ये सुधार झालेला आहे की तुम्हाला कुठलीच संस्था ही लोकशाहीच्या विरोधात चालवता येणार नाही, लोकशाही पद्धतीनं चालवावं लागणार आहे. म्हणून कोर्टाच्या लढाया, धर्मदायीकडे जाऊ, हे सगळे कुदबी होण्यापेक्षा माझी विनंती राहील की आज जे काही दोन कायम विश्वस्त आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा आणि जे काही सभासद आहेत त्यांना बोलवावं, त्यांची बैठक करावी. त्यापेक्षाही त्यावेळेला सभासद काही लिमिटेड लोक झाले असतील, मला वाटतं एकशे अडुसष्ट काहीतरी अडुसष्ट त्यातले काही मयत झालेत आणि जे आहेत त्यांना निमंत्रित करा.
एक एकशे अडुसष्ट.
आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणतो की तालुक्यातले जे सगळे आहेत सगळ्यांना एक जशी आमसभा राहती तसं बोलवा आणि होऊ द्या चर्चा. तालुक्याच्या हिताचं काय आहे, माजी विद्यार्थी सांगतील का आम्ही या संस्थेतून कसं शिकलोय, काही शिक्षण तज्ज्ञ आहेत, काही बाकीच्या तालुक्याचे समाजसेवक आहेत, ह्या लोकांना बोलवा आणि यामध्ये एक पारदर्शकपणा आणा. ह्या संस्थेची एक नवीन घटना तयार करा, नवीन विश्वस्त घ्या, सभासदांची नोंदणी करा. मला वाटतं हे सगळं करावं ही आता जे काही संस्थेचा कारभार पाहत आहे त्या सगळ्यांना विनंती आहे आणि मला वाटतं ते करतील. कारण जर पिचड साहेब त्यांचा आदर्श असेल तर पिचड साहेबांनी जे काही लिहून दिलं ते ते डावलणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून ही चर्चेची दारं सुरू करावी आणि नुसती चर्चा नको, परत मुलांचे ॲडमिशन आहे असं नको व्हायला की ऐन मुलांचे ॲडमिशन आणि आंदोलनं सुरू आमकन धमकन, पोरांच्या शिक्षणावरती जर परिणाम होत असेल तर हे आमच्यासारख्यालाही बरं वाटत नाही. त्यामुळं मला त्या संस्थेची बदनामी करायची नाही. संस्था आजही ज्या हेतूनं बांधलेला आहे तो हेतू खूप उभारणी झाली, हे खूप चांगला आहे. आणि मला वाटतं जे दिवंगत आहेत तर ते सगळे आदर्श व्यक्ती आहेत या संस्थेतून ज्यांनी कारभार केला, उभं केलं, तर मला वाटतं त्याला आदरांजली श्रद्धांजली जर द्यायची असेल तर त्यांचे विचार पुढे नेले पाहिजे आणि मला वाटतं तसे हे करतील अशी मागणी करतो. आंदोलनाची भाषा मी आज बोलणार नाही, कारण आज आम्ही दोन वेळेला माझा पत्रव्यवहार केलेला आहे. तुम्ही जी जुजबी उत्तरं एक वेळेला दिली, दुसऱ्या पत्राचं उत्तर नाही आलं, ते पत्रच हे तुमच्याशी चर्चेसाठीचं पत्र होतं असं समजा आणि सगळ्यांना बोलवा. यावेळेला सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी होते. आज थोडंसं लग्न कार्य, ज्याची त्याची धावपळ, पावसाचं वातावरण ह्यामुळं बाकी गेलेत, पण सर्व उपस्थितांचंही परत एकदा मनापासून आभार मानतो आणि सर्व मीडियाचं, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडियाचं मनापासून आभार मानतो. आणि आमच्या भावना नक्की तुम्ही जनतेपर्यंत, संस्थेच्या जे काही विश्वस्त आहे त्यांच्यापर्यंत पोचवाल, संचालकांपर्यंत पोचवाल अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमदार साहेब, akole तालुका एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणामध्ये दोन दिवस हे आंदोलन झालं, त्याचं नेतृत्व तुम्ही केलं. त्या आंदोलनाच्या दरम्यान तुम्ही काही राजीनामे या विश्वस्त मंडळाचे पिचड साहेबांकडे पाठवले, हे त्यांनी ते मंजूर करावे म्हणून पाठवले का ते एक राजकीय भूमिका म्हणून पाठवले?
त्यावेळेला आंदोलनाचा जो दबाव वाढवणं हा त्याच्या मागचा हेतू होता की त्यावेळेच्या तत्कालीन जे कोणी विश्वस्त आहेत त्यांनी त्याचा विचार करावा की अरे गायकर साहेबांसारखा एक सहकारी त्याचा राजीनामा देतोय म्हणजे काहीतरी आपल्याला याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. तर त्या सर्वानुमते जो वि विचार झाला की एक दबावतंत्र, कारण आमच्याबरोबर त्यावेळेला गायकर साहेब होते म्हणून त्यांचा राजीनामा पाठवला. त्या हा अशोकराव पण होते आणि म्हणजे बाकीची सगळीच मंडळी होती, पण त्यातला जे कायम विश्वस्त म्हणून गायकर साहेब होते आणि त्यावेळेला त्यांचा राजीनामा त्या दबावतंत्र म्हणून पाठवला होता.
अशोकराव भांगरे साहेबांनी, बाळासाहेब भोर होते. विश्वस्त
म्हणजे दबाव तंत्र तुमचं फेल गेलं, त्याच्यानंतर तीन वर्ष तुम्ही काहीच नाही केलं.
त्यानंतरच्या काळामध्ये खरं तर लेखी स्वरूपामध्ये जी काही मधुकर पिचडांकडनं उत्तरं दिली गेली आणि नंतरची बैठक लावायचं असं सगळं सगळं ठरलं, परंतु काही कारणास्तव तिथं जे काही शेवटच्या परिस्थितीमध्ये मधुकर पिचड आजारी झाले तर ठीक आहे, पण त्यापेक्षाही बैठकीच्या अंती हे लेखी स्वरूपात दिलं गेलं आणि साहेबांचा अचानक पारा चढल्यामुळं तिथल्या सभेमध्ये एक दोन जणांनी वरती त्यांनी नको त्या पद्धतीनं बोलायला सुरुवात केली, हुसकून नाही दिलं. आणि मग त्यावेळेला अशोकराव भांगरे किंवा बाकीचे सगळेजण म्हणे की ठीक आहे आता पुढची बैठक पाहू, आणि मग आम्ही सगळेजण तिथून निघून आलो. तर पुढची बैठक पाहू म्हणजे अंमलबजावणीची बैठक होती, पण त्याच्यानंतर अशोकरावांचं मधलं आजारपण, साहेबांचं आजारपण आणि त्यानंतरचा निवडणुका ह्या सगळ्या काळामध्ये त्याच्यावरती बैठका परत झाल्या नाही. परंतु त्याच्यानंतरचा जर समजा आता पिचड साहेब जे कार्यकारी विश्वस्त होते ते नाही आहेत, तर पुढची प्रक्रिया करताना संस्थेचे जे सभासद आहेत किमान त्यांना विश्वासात घेऊन पुढे जाणं हे बंधनकारक आहे.
आता तुम्ही सगळ्यांनीच सांगितलं ही काय राजकीय लढाई नाही आहे, ही तालुक्याची शिक्षण संस्था तालुक्याची राहावी म्हणून आहे.
हो,
अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे लेखी दिलेलं आहे त्याच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही ज्या समितीत होतात त्या समितीची बैठक घेतली जाईल असं त्याच्यात नमूद आहे.
हम्म त्यांनी लिहिलं होतं. हो,
मग तीन महिने सोडून तीन वर्ष झाले तरी ते बैठक घेतली नाही, तर तुम्ही त्या संदर्भात आता ह्या महिन्यामध्ये लेखी त्यांच्यात दिले, मग तीन वर्ष तुम्ही संस्थेकडे दुर्लक्ष का केलं? मग काय तुम्ही एकटेच नाही, काही सर्वसमावेशक तुमची लढाई होती.
संस्थेकडं ह्या परिस्थितीमध्ये संस्थेकडं आम्ही त्यावेळेला जी मागणी केली होती येताना पुढची बैठक लावा, तर त्या संस्थेची पण जबाबदारी आहे ना, जर ते कारभार करत
नाही, त्यांनी लावली नाही म्हणून त्यांनी जे बेजबाबदारपणे वागलं म्हणून तो आंदोलन तुम्ही केलं ना.
नाही. मग मधल्या काळामध्ये शेवटी माझ्यावरती बाकीच्यांवरती मी जबाबदारी झटकणार नाही, परंतु माझ्यावरती ज्या जबाबदाऱ्या होतात त्यामध्ये आमच्या पक्षाची जे काही अजितदादा भाजपाबरोबर गेले आणि त्याच्यानंतर तत्सम त्यावेळेचे जे काही नेतृत्व होते त्यातल्या मधल्या काळामध्ये अशोकराव निवर्तले आणि मग सगळा थोडासा डिस्टर्ब तयार झाला. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये जे काही सहकार्य आज परत एकदा हा विषय ऐरणीवर का आला तर कार्यकारी विश्वस्त दोघांमध्येच एक जण निवडला जातोय म्हणून हा ऐरणीवरती विषय आला. आणि मग की ह्या हे जो विषय आहे हा राजकारणापलीकडचा आहे, आपण पत्रव्यवहार त्यांना केलं पाहिजे आणि त्यांच्या मनात जर सद्भावना असेल तर ते नक्की याच्यावर पुढं जातील किंवा विश्वासात सगळ्यांना घेऊन पुढचा कारभार करतील ह्या दृष्टीनं पत्रव्यवहार केला.
नाही, आता तुम्ही दोनदा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.